तुझ्याकडे येतोच, पण एक आणखी अपडेट येते. सहाय्यक पोलीस निरीक्षक अमोल वाघमारेंकडून रोहित आर्याचा encounter झालाय अशी सध्याची माहिती समोर येते. पोलीस निरीक्षक Amol Waghmare हे Powai पोलीस ठाण्यामध्ये कार्यरत आहेत आणि त्यांनी encounter केलेलं आहे रेस्क्यू ऑपरेशनमध्ये. सहाय्यक पोलीस निरीक्षक Amol Waghmare यांच्याकडून रोहित आर्याचा encounter झाल्याचं समोर येत आहे. Powai मध्ये दुपारच्या सुमारास हा प्रकार घडलेला होता. ओलीस ठेवण्यात आलेला होता 17 मुलं आणि त्यासोबतच 2 व्यक्ती होते, एकूण 19 जणांना, आणि ज्याच्यामध्ये मग पोलिसांनी सतर्कता बाळगली आणि संभाव्य जो मोठा प्रकार होऊ शकला असता, कदाचित मोठी दुर्घटना होऊ शकली असती, ती टाळलेली आहे. आणि ज्याच्यामध्ये पोलीस निरीक्षक Amol Waghmare जे Powai पोलीस ठाण्यामध्ये कार्यरत आहेत त्यांनी आरोपी रोहित आर्याचा encounter केल्याचं समोर येत आहे. पुन्हा एकदा वेदांतकडे जाऊया. वेदांत, पोलिसांच्या टीमने ज्या पद्धतीने पावलं टाकलेली होती आणि पोलीस निरीक्षक अमोल वाघमारेंनी हा encounter केलाय असंही आता कळतंय. वेदांत,
नक्कीच आपण जेव्हा या ठिकाणच्या स्थानिकांना, काही पालकांना विचारलं की नेमकं काय झालं, तेव्हा त्यांनी सांगितलं की पोलिसांचं त्यांनी खरं तर कौतुक केलं, कारण पोलीस तातडीनं इथे आले, पोलिसांनी एक प्लॅन आखला आणि त्या मुलांपर्यंत कसं पोहोचता येईल, त्या रोहित आर्याला कसं ताब्यात घेता येईल यासाठीचे प्रयत्न त्यांनी सुरू केले.
हो बरोबर,
ज्यामध्ये मागच्या दरवाजाने ते आतमध्ये गेले, बाथरूमच्या द्वारे त्यांनी थेट जिथे ह्या मुलांना ओलीस धरले तिथे गेले आणि त्यानंतर जसं आता सांगितलं की Amol Waghmare यांनी ज्या प्रकारे गोळी झाडली, कारण गोळी झाडणं गरजेचं होतं, कारण नाहीतर मुलांच्या सुरक्षेचा प्रश्न होता.
हो
कारण ज्या प्रकारे हालचाली या रोहित आर्याच्या त्यांनी बघितल्या ते पाहता पोलिसांनी हा हल्ला केला. त्यामुळे या सगळ्याचं कौतुक खरं तर या सगळ्या पालकांनी केलं, या ठिकाणच्या स्थानिकांनी केलं आणि तातडीनं या मुलांना रेस्क्यू करत बाहेर काढलं, पालकांना सुद्धा धीर दिला आणि त्यामुळे Powai पोलीस असतील किंवा जसं वाघमारे असतील या सगळ्यांचंच कौतुक या ठिकाणच्या स्थानिकांनी केलेलं आहे, कारण त्यांनी दाखवली समयसूचकता, मुलांच्या सुरक्षेसाठी उचललेलं पाऊल आणि एकूणच या सगळ्या पालकांना धीर दिला, शांत केलं, कारण पालक बाहेर होते, आतमध्ये त्यांना कळलं की
वेदांत, तुला थोडंसं थांबवतो मी. आता encounter स्पेशालिस्ट Pradeep Sharma आपल्या सोबत आहेत, पोलीस अधिकारी. Pradeep शर्माजी, ही घडलेली घटना एकीकडे, पण कोणत्या परिस्थितीमध्ये, म्हणजे हे जर घटनेचं आपण अवलोकन करायचं झालं तर कोणत्या परिस्थितीमध्ये encounter च्या निर्णयापर्यंत पोलीस येत असतात?
encounter असं काय कायद्यात वगैरे नसतं, पण स्वसंरक्षणार्थ पोलिसांना पॉवर दिलेल्या असतात की तुमच्यावर समजा कोणी प्राणघातक हल्ला करत असेल किंवा अरेस्ट इव्हेड करत असेल तर तुम्ही स्वतःचा जीव वाचवायला, तुमच्या कलिगचा जीव वाचवायला किंवा पब्लिकचा जीव वाचवायला तुम्ही फायरिंग करू शकता.
बरं, पण आता जी घटना झालेली आहे ती आपण संपूर्ण जर बघायची म्हटली तर त्याचं अनालिसिस तुम्ही कसं कराल? इकडेही रोहित आर्याचा encounter झालाय.
हा, पण ते आता मला डिटेल माहीत नाही त्या घटनेबद्दल, पण जर पोलिसांनी ते लहान मुलं असतील त्यांचा जीव वाचवायला फायरिंग केलं असेल तर ते म्हणजे लिगल येते.
पण म्हणजे रोहित आर्यने आधी पहिल्यांदा हा गोळीबार केलेला असू शकतो किंवा मुलांवर हल्ला करण्याचा प्रयत्न केलेला असू शकतो आणि मग म्हणून पोलिसांनी प्रत्युत्तरादाखल गोळीबार केला.
हा, प्रश्नच नाही. तसं काही सिच्युएशन असेल म्हणूनच पोलिसांनी गोळीबार केलेला आहे, नाही तर पोलिसांना काय गरज आहे, कारण पोलिसांचा दुश्मन थोडी येतो.
Pradeep Sharma जी, धन्यवाद खूप खूप, आपण सविस्तरपणे याच्याबद्दल आमच्याशी बोललात त्याच्याबद्दल. encounter स्पेशालिस्ट Pradeep Sharma आपल्यासोबत होते. त्यांनी सांगितले की तशी परिस्थिती उद्भवली आणि ज्याच्यामुळे पोलिसांना हे पाऊल उचलावं लागलं. स्वसंरक्षणार्थ असेल किंवा मग मुलांवर जर हल्ल्याचा प्रयत्न झालेला असेल तर त्या या दोन शक्यता त्यांनी वर्तवलेल्या आहेत, ज्याच्यामध्ये पोलिसांना हे पाऊल उचलावं लागलं आणि पोलिसांनी मग आरोपी रोहित आर्यचा encounter केलेला बघायला मिळतोय. एक ओलीस नाट्य प्रकरणातली ही मोठी अपडेट आहे. रोहित आर्य याचा encounter जो आहे तो झालेला आहे. स्टुडिओच्या सर्व खिडक्यांना रोहित आर्यने सेन्सर लावलेले होते. पोलिसांनी बाथरूमच्या खिडक्यांमधून प्रवेश करत 17 मुलांची ही सुटका केलेली आहे. तर या प्रकरणामधली ही मोठी अपडेट आहे. रोहित आर्य याला encounter मध्ये मारण्यात आलं आणि स्टुडिओच्या सर्व खिडक्यांना रोहित आर्यने सेन्सर लावलेले पाहायला मिळत आहेत. पोलिसांनी बाथरूमच्या खिडक्यांमधून मग प्रवेश केला आणि 17 मुलांची ही सुटका केलेली आहे. वेदांत नेपकडनं अधिक अपडेट जाणून घेऊ. वेदांत.